तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे गुरुचरित्र अध्याय 40वा. दत्तगुरूंच्या कृपेने सर्व रोग नष्ट होतात. श्रद्धेने ऐका, आरोग्य लाभा. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. औषध उपचारांना गुण येतो, शरीर कायमचे निरोगी होते, सर्व प्रकारचे आजार मुळापासून नष्ट होतात, ही या व्हिडिओची फलश्रुती आहे. ही फलश्रुती सिद्ध पुरुषांनी, महात्म्यांनी सांगितलेली आहे, आम्ही सांगितलेली नाही, हे लक्षात घ्यावे. हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा. व्हिडिओ आपण जराही स्किप करू नये किंवा अर्धवट सोडू नये. हे शब्दब्रह्म कानावरून जाणं अपेक्षित आहे. आज आपण श्री गुरुचरित्रातील 40वा अध्याय पाहणार आहोत. या चमत्कारिक अध्यायाचे आपण आज मराठी कथास्वरूप पाहणार आहोत. हे मराठी कथास्वरूप खूपच सुरस व ऐकायला मधुर वाटतं, त्यामुळे मनाला एक वेगळीच दैवी शांतता मिळते, शिवाय फलप्राप्ती होते. श्री गुरुचरित्र अध्याय 40वा. शुष्क फांदीला पालवी फुटली, शबराची कथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध नामधारकाला म्हणाला, एकदा आपस्तंभ शाखेचा भार्गव गोत्राचा नरहरी नामक ब्राह्मण श्री गुरूंच्या दर्शनास आला. त्याला कुष्ठरोग झाला होता. त्याने श्री गुरूंचे पाय धरले व म्हणाला, स्वामी, मी मोठ्या आशेने तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर कृपा करा, मला व्याधीमुक्त करा, नाहीतर मी प्राणत्याग करीन. श्री गुरूंना नरहरीचे निर्वाणीचे बोलणे ऐकून करुणा आली. त्यांनी त्याला जवळच पडलेले एक लाकूड दिले व म्हणाले, ही औदुंबराची फांदी 4 वर्षे येथेच पडून आहे. ती संगमावरील संगमनाथाच्या मंदिराच्या पूर्वेस जमिनीत रोवून ठेव. तेथील पिंपळाची संगमात स्नान करून पूजा कर, पुन्हा स्नान कर. संगमावरून 2 कळशी पाणी आणून त्या कोरड्या फांदीला स्नान घाल. दिवसातून असे 3 वेळा कर. हे काम भक्तिपूर्वक आणि पूर्ण श्रद्धेने कर. ज्या दिवशी या फांदीला अंकुर फुटून पाने येतील त्या दिवशी तू पापमुक्त होऊन पूर्ण बरा होशील. नरहरीला मोठे समाधान वाटले. तो संगमावर गेला. संगमेश्वराच्या अंगणात ती फांदी रोवली आणि श्री गुरूंनी सांगितलेल्या सर्व गोष्टी निर्धाराने त्रिकाल करू लागला.
तो काहीही खात पीत नसे. लोकांना ही गोष्ट कळताच त्याची चेष्टा केली. तुला श्रीगुरूंनी व्यर्थ उद्योग लावून दिला, याने काही साध्य होणार नाही असे सांगून त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. असे 7 दिवस लोटले. श्रीगुरूंना शिष्यांनी नरहरीच्या खडतर सेवाव्रताबद्दल सांगितले तेव्हा ते म्हणाले, जसा भाव तशी सिद्धी. मी तुम्हाला श्रद्धेचे सामर्थ्य सांगणारी कथा सांगतो, ऐका. पांचाल देशाचा राजपुत्र धनंजय काही भिल्लांना बरोबर घेऊन मृगयेसाठी घोर अरण्यात गेला होता. दमछाक झाल्याने तो विश्रांतीसाठी विसावला. त्याने एक दोघांना पाणी आणण्यासाठी पाठवले. पाण्याचा शोध घेणाऱ्या एका भिल्लाला अरण्यात एक जीर्ण शिवालय दिसले. गाभाऱ्यात एक भग्न शिवलिंग होते. त्याने ते उचलले. तेवढ्यात धनंजयही तेथे आला. तो त्याला म्हणाला, अरे, हे भग्न लिंग घेऊन तू काय करणार आहेस? भिल्ल म्हणाला, महाराज, मला नेहमीच लिंगपूजा करावी असे वाटते. हे अनायासे सापडले. तसे बरेही आहे, म्हणून मी हे घेतले आहे. धनंजय म्हणाला, ठीक आहे. हे लिंग म्हणजेच शंकर अशी श्रद्धा ठेवून पत्नीसहित याची स्थापना करून नेहमी पूजा कर. रोज स्मशानातून नवीन चिताभस्म आणून या लिंगाला लेपन कर. याला फुले, बेलपत्रे, धूप, दीप, नैवेद्य अर्पण कर. घरात शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवून तोच देवाचा प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करा. त्याप्रमाणे एका शुभदिनी भिल्लाने त्या शिवलिंगाची घराजवळ स्थापना केली आणि त्याची नित्यनियमाने पूजा करू लागला. तो भिल्ल शिवपूजेसाठी स्मशानात जाऊन नित्य नवीन चिताभस्म आणीत असे. एके दिवशी शोध करूनही त्याला चिताभस्म मिळाले नाही. तो निराशाने घरी परत आला. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, नाथ, चिंता करू नका. मला तुम्ही घरात कोंडून ते पेटवून द्या. ते भस्म ईश्वराला अर्पण करा. शिवपूजेत कोणत्याही परिस्थितीत खंड पडू देऊ नका. स्त्रीहत्येचा दोष लागेल म्हणून तो घाबरत होता. परंतु त्याची पत्नी आपल्या निश्चयावर ठाम होती. तिने त्याची समजूत काढली. भिल्लाने मन घट्ट केले. तिला घरात कोंडून अग्नी लावला. शबरी त्या धडधडत्या अग्नीत जळून गेली. भिल्लाने ते भस्म लावले. त्या दिवशी तो शिवपूजेत इतका मग्न झाला की आपण आपल्या पत्नीचे दहन केले आहे ही गोष्ट त्याच्या लक्षातच राहिली नाही.
पूजन झाल्यावर नेहमीप्रमाणे त्याने प्रसाद घेण्यासाठी आपल्या पत्नीला हाक मारली. तशी ती प्रसाद घेऊन घरात गेली. ते पाहून भिल्ल संभ्रमात पडला. हे स्वप्न आहे की सत्य? त्याला काहीच कळेना. त्याने पत्नीला विचारले. ती म्हणाली, घरात तुम्ही अग्नी लावताच मला गाढ झोप लागली. मला खूप थंडी वाजत होती. मला तुमची हाक ऐकून जाग आली. शबराने ओळखले, ही सर्व देवाची करणी. त्या दोघांनी भावभक्तीने शिवस्तुती केली. तोच काय आश्चर्य! भगवान शंकर त्यांच्यासमोर साक्षात प्रकट झाले. प्रसन्न मुद्रेने ते म्हणाले, मी तुमच्या भक्तीने संतुष्ट झालो. तुम्हाला राज्यपद प्राप्त होईल. तुम्ही निरंतर स्वर्गात वास कराल. श्री गुरु कथा सांगून संगमावर गेले. नरहरीला भेटले. शुष्क फांदीवर जल शिंपडले. त्याच क्षणी फांदीला पालवी फुटली. औदुंबराचे ते लहानसे झाड दिसू लागले व कुष्ठरोगी ब्राह्मणही रोगमुक्त झाला. श्रीगुरूंनी त्याला आशीर्वाद दिला. तुझ्या वंशात वेदज्ञ आणि गुरुभक्त पुरुष जन्माला येतील. तुला 3 पुत्र होतील. त्यापैकी एकाचे नाव योगी ठेव. तो आमची सेवा करेल, असा आशीर्वाद दिला. नरहरी ते ऐकून धन्य झाला. श्रीगुरूंच्या आज्ञेने तो पत्नीसह गाणगापुरात येऊन राहिला. अशा प्रकारे हा अध्याय समाप्त झाला. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.